Audio Jungle. Audio Jungle.
Mahabodhi बुद्धविहार बौद्ध भिक्खू संघ यांच्या ताब्यात देण्याबाबत या मागणी संदर्भात उपविभागीय अधिकारी कार्यालय वसमत यांना दिले निवेदन. मागील कित्येक वर्षे झाली जगातील सर्व बुद्ध अनुयायांचे अत्यंत पवित्र ठिकाण ते म्हणजे बुद्धगया. परंतु ते बुद्धविहार बुद्ध धर्मियांच्या ताब्यात नसून ते ब्राह्मणाच्या ताब्यात आहे. सर्व धर्म पंथाची धार्मिक पवित्र ठिकाण स्थळे ही ज्यांच्या त्यांच्या धर्मियांच्या ताब्यात असतात, परंतु बुद्धगया बुद्धविहार बौद्ध अनुयायांच्या ताब्यात नसून ते ब्राह्मणाच्या ताब्यात आहे. त्यामुळे कुशीनारा बौद्ध विहार रेल्वे स्टेशन वसमत येथून उपविभागीय अधिकारी कार्यालय वसमत यांना निवेदन देण्यात आले. प्रमुख मागणी अशी की बुद्धगया बुद्धविहार कायदा 1949 तात्काळ रद्द करावा आणि बुद्धगया बुद्धविहार बौद्ध अनुयायांच्या ताब्यात द्यावे. या मागणी संदर्भात उपविभागीय अधिकारी कार्यालय वसमत यांना सर्व बौद्ध बांधवाच्या वतीने निवेदन देण्यात आले.
बुद्ध विहार, महाबोधी बुद्ध विहार, महाबोधी बुद्ध विहार.
बुद्धविहार रेल्वे स्टेशन वसमत येथून सर्व बौद्ध उपासक उपासिका या ठिकाणी उपविभागीय अधिकारी साहेब वसमत यांना निवेदन देण्याकरिता आम्ही आलो आहोत. बिहार सरकारने 1949चा जो काही कायदा या ठिकाणी अस्तित्वात आणला, तो कायदा म्हणजे बौद्ध धर्मियांचा जे काही त्यांचे अधिकार आहेत ते अधिकार त्यांच्यापासून हिरावून घेण्याचा हा कायदा आहे. आमची मागणी हीच आहे की 1949चा हा कायदा रद्द करून या ठिकाणी बिहार येथील महाबोधी विहार बौद्ध भिक्षूंच्या ताब्यात देण्यात यावे, सर्व बौद्धांच्या ताब्यात देण्यात यावे. कारण 26 जानेवारी 1950 रोजी भारतीय राज्यघटना या ठिकाणी अस्तित्वात आली. त्या राज्यघटनेच्या कलम 13मध्ये असे नमूद आहे की 1949 पूर्वीचे जे काही कायदे आहेत ते टोटल कायदे जर समाजाच्या बांधिलकीला, अस्मितेला जर हानिकारक पोहोचवत असतील तर ते कायदे आपोआप रद्द करण्यात येतील असे घटनेच्या कलम 13मध्ये नमूद आहे. परंतु या बिहार सरकारने सर्व काही या गोष्टीची जाण असून सुद्धा तो कायदा रद्द केला नाही. म्हणूनच या ठिकाणी बिहार जे काही महाबोधी विहार आहे त्या ठिकाणी आजपर्यंत हिंदू धर्मांचेच काही राज्य चालते, बौद्धांच्या ताब्यामध्ये ते काही महाबोधी विहार देण्यात आलेले नाही. त्यामुळे आमची अशी शासनाला विनंती आहे की त्यांनी महाबोधी महाविहार हे बौद्ध भिक्षूंच्या ताब्यात देण्यात यावे. याकरिता सर्व जनसमुदाय या ठिकाणी उपस्थित झालेला आहे. जर या ठिकाणी आमच्या मागण्या मान्य नाही झाल्या तर आम्ही राज्यभर देशव्यापी या ठिकाणी आम्ही आंदोलन करणार आहोत.